नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Saurabh Shirke, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. चाललो आहे रात्री मला राम रामा बाबा म्हणजेच माझ्या पप्पांचे मामा, सख्खे मामा, माझे पप्पांचे जे आजोळ आहे ते आमच्याच गावामध्ये लास्ट बामणेवाडीमध्ये, त्यांना तुम्हाला मी दाखवले भरपूरदा व्हिडिओमध्ये. ते बारकू बाबा आहेत खाडेवाडीतले, बिवली खाडेवाडी, तर तिकडे आम्ही चाललो आहे. आणि आम इथून शॉर्टकट म्हणजे म्हणजे जवळ आम्हाला इकडून बामणेवाडीतूनच पडतो. तर मला ते बोलले की आपण जाऊया उद्या म्हणून त्यांच्याकडे काजू आणायला. तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे याचं कारण की आपल्या गावची लोकं नाती कशी जपून ठेवतात. खरंच हे एक उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. रात्री म्हणजे कालच आमची यात्रा होती, म्हणजे ह्या वेळेला आमच्याकडे वाघाची भीती आहे, बिबट्याची भीती आहे, रानगाव्याची भीती आहे, तरीसुद्धा दरवर्षी आई आणि बाबा म्हणजेच बिवलीतले बारके बारकू बाबा आणि त्यांची बायको म्हणजे आई, मी त्यांना आई म्हणतो, तर ते दरवर्षी येतात. यावर्षी फक्त बारकू बाबा आणि कोणतरी त्यां दोघंजणं होते रात्री नवरा बायको, तर ते आले होते मधून रस्त्यातून. साधारण आमच्या वाडीपर्यंत, आमच्या आपल्या वाडीपर्यंत यायला त्या बिवलीतून यायला दोन ते तीन किलोमीटर एवढं अंतर आहे. ते एवढ्या काळोखातून रात्री साडे अकरा वाजता आपल्या यात्रेसाठी आले होते त्यांचे, आणि दरवर्षी येतात ते. तर आता मी चाललो आहे रामाबाबांकडेच आणि त्यांना घेऊन चाललो आहे गाडीने आपल्या बिवलीमध्ये, बिवली खाडेवाडीमध्ये. आत्ता मी आलो आहे बाबांच्या वाड्यामध्ये, ते गाडी लावले बाबांचा वाडा. हा ऐ बाबांनी वाड्यात फॅन पण लावून घेतले नाही.
फॅन घेतला,
चूल कुठे आहे इथं? हा इथं चूल आहे बाबांनी. म्हणजे पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाबा इथं असतात आई आणि बाबा, त्याच्यामुळे चूल पण केली नाही.
फॅन लावून घेतलाय. तिकडं भैया आहेत ना,
हां म्हणजे इथे जे खाली याचे कामं करतात, याची ना रेतीची रेतीची कामं करतात ना, तर त्यांची राहायची सोय आपल्या वाड्याच्या मागच्या साईडला एक रूम आहे तिथे त्या साईडला. नाही इथे लाईट पण आहे.
तिकडे आहे.
कुठे लाईट बोर्ड आहे? हां
हा बाहेर लावला.
बाहेर लावलं काय? पहिले आम्ही शाळेची सुट्टी झाली म्हणजे शाळेला सुट्टी पडली मे महिन्यात की आम्ही वरती हा वाडा भरला याचो पेंड्याने, भरलेला आहे सगळ्या पेंड्या आता. आत्ता आम्ही येऊन पोचलोय बिवली खाडेवाडीमध्ये. यांच्याकडे काजू भरपूर आहेत, सगळ्यांच्या राखलेल्या काजू आहेत आणि यांची जवळजवळ घरं आहेत. आणि इकडून या साईडने खाली आपल्या दोणवली गावात उतरायला आहे.
अरे काय रे बा, बरं आहेस ना?
बाबांचे मित्र.
येतोय वर ना.
हाय बारकोबांचं घर, नवीन घर मस्त बांधले ना, मस्त बांधले नाही.
हो घरात
असं या.
बारकू घरांचं घर हात काय?
काय माहिती काय हाय आहे का कोणाचं आहे, काय माहिती.
हा
काय माहित कोणाचा आहे तो? बसा त्याला पंख्यावर.
कशाला पंखा काय नको पंखा
तर घे बाबाने.
देतो. ये सूर्या बरं आहे बघ. त्या कुठं उमगत नाहीस काय नाही.
नाही राजे, ह्या काय हो सगळे इकडनं तिकडे, तिकडनं इकडे.
हा
आता वाट खाली यायला खाली. पहिले दोन दोन खेपा खाली होती माणसा.
हो काय
काय वहिनी वहिनी काय करतात सगळे?
हाय ती पण काय ढोपरा उपरा जाम
हो, ती झाली आता काय म्हातारपणा सांगायचं.
मग
ते आता इथं नाही मुंबईत आहे.
ढोपरा दुखतात,
म्हणजे
ढोपरा दुखतात ते काय करायचं.
मग आता
काय बाकी काय
बाकी ठीक राजे चाललं.
आई माझी कंबर आणि ढोपरा भारी दुखतात मला.
हम्म? झाली जत्रा झाली.
हो चांगली मस्त जत्रा आहे.
हम्म.
नुसतं बसायला.
अहो, बसायचं वांदर.
हे रावणा नुसता कलमाच्या मुदात बसायचा आणि पत्त पैसा नाही आंब खाली तरी चालतील.
हा हो झाला काय हा
अरे वाटे आहेत ना, खायला पंचवीस पंचवीस तीस तीस भाकर.
मग काय करतो बेचकी आणलीस
अरे कुठं म्हटलं तसा धपाटा धरायचा काय धपाटे नाहीत तेच आहे थोडं. एकदा वर चढला ना तो खाली उतरसपर्यंत नाकात टिपरे येतात.
नाही त्याला बेचकी हवी.
ही व्यक्ती कोणाची?
जोडी.
तू कुठे जाते?
मला ओळखलेस तू?
अरे देवमामाचं नातू.
अरे बापरे.
अगं बाबा, हा बाबा माझा तिकडून आलं बाबा भाऊ.
हा बाबांना घेऊन आलो, रात्री भेटले ना मला.
हा,
मला बोलले आपण जाऊया काय तिकडं रात- सकाळी.
हा.
तुला काय ते
बोललो ठीक आहे जाऊया.
तुझं वडील बरी आहे ना?
हो बरे.
तुला मशीन शिवाय जमणार नाही.
तू तू आलायस इथं
नाही बाबा आपल्याला म्हशी आहे
बकरी नाही
का
मी
ना, बकरी नाही ना आता.
इथंच असतोस?
तर हाय एक बकरी आहे दोन पाडू आहे
नाही, मी आलो सात आठ दिवस झाले, हनुमान जयंतीच्या आधी एक दिवस आलोय.
होय काय?
ती द्यायची मरुदी आता नाही सांगतो.
तू खुर्ची घे बाहेर.
नको मला खुर्ची.
घ्या आत बसीन
आणि तुला इथं बाहेर बरं आहे.
हे या भागल्यापेक्षा आत
नाही, बाहेर बरं वाटतो इथं हवेशीर.
हा.
भारी हवा.
चढ वर चढ.
आहे ग बाय, तू पण जा.
बाबा बाबांचे जुने मित्र भेटले.
दुकानावर.
मग कामातून तिथे काय करायचं? जाऊ बाबा संगत उड्या मारल्या.
काय काय करायची? अरे काय तर बाय सांभाळ.
ताई बरे आहेत ना?
ती काय बरी आहे, पण ती मुंबईत गेले.
नाही काय?
बस.
मग काजू.
मी फिरायला तुला सांगितलं आणून ठेव.
ए ए आता ह्याला पण थोडीशी थोडी द्यावीच लागतील ना.
तो द्यायचे ते मी माझ्यातले दिले असते, तो आणले असते तो.
अरे आंधी मुंडला की एवढ्या.
काय हो, काय हो, तू पण
अहो, पण काजू आणून
ए आवाज नाही पाहिजे.
माणूस आहे.
काजू आणून दे.
मी तुला काय सांगितलं, कुठल्याही परिस्थिती अकरा वाजेपर्यंत येतो काय गाडी.
हे आजी, तुझी आजी, मामाची आई आणि माझी आजी सेम नाही ना रामभाऊ?
खरं आजींना आता चांगला चालवला बाबांनी.
तो काय आहे गंमत, तो असा करता करता ती आता तेवढीच कनंग राहिली घरात,
दोघींनी ना तिघांनी नाता लय भारी. घरातल्या अर्धे आम्ही होता.
हा
तेवढीच कनंग राहिली. ती नवी आहे, म्हटलं असू दे रे.
ए, त्या घे, आम्ही येतो येतो फिरून.
झाले.
नाही.
हं, राम आहे का जवळ आहे,
आम्ही खाल्लेलं, आम्ही नवा केलेला आहे, आम्ही नवा केलेला आहे. उगाच कशाला फिरता बाहेर.
अरे इथं वाडा पण तिथं, झाडं पण तिथं.
इथल्या इथं फिरू. ते गाई बी बघायचे, त्या बकऱ्या किती आहेत ते, माझी बकरी घेऊन ये.
हा.
रोज रोज कशाला
वाडा झाडाय कोण नाही इथं.
वाडा झाला त्याला सांगायचं. आता माझी बायको मुंबईत गेली तर वाडा मला झाला हवाय.
तर वाडा झाडते झाडतील त्या बकऱ्या राहतील तिथं थांबतील.
मी आता काय करता, बकऱ्यांना बाहेर पाला हलका
बकरी बिकरी बा नको हो काय आम्हाला आता.
आणि अं,
ते गाई बकऱ्या काढून टाकायचे तर पायान बघा बोंब आलत.
अजिबात नाही काढणार.
काय करणार तर जा.
जा झाडा पण मी नाही जात वाड्याक. हाय तू सांगायचं तोंडावर तुमच्या.
धर.
हा,
बावीस वर्षे बाबू शिर्केकडे गडी म्हणून होते.
जा जा जा.
बाबू शिर्के ग.
बाबू शिर्के म्हणजे आपले बाबांचे बाबा, बाबांचे.
नाही, हा ब- हा
नाही नाही तिकडं वर आहे ते.
बाबूराव शिर्के, बाबूराव शिर्के.
नवा. अरे विलास आहे ना, विलास विलास शिर्के.
हा हा, मोठ्या मोठ्या घरात.
हा
हा, नवरे कालकीचा एक नंबर मानकरी.
मजू मजू मजू.
हा, तुमचं.
हॅलो, ह्याचा
आणि
हा,
म, बापूस आहे ना, तर आता वड आहे ना, वड सानावर.
अ,
सानेवरती वड आहे तो. हा, साने.
हा, तो ह्- ह्याच्या बापसान टाल्या काढला जांगली असताना, लहान असताना जांगली होत तर
हे तो आम्ही बाबेटीन लावलेला आहे.
हा
चांगले लहान आहे, मोठेच होते.
मोठं हो, पण ते टाल्यावर होता ना.
हा,
आणि वर पोखरलेला.
आणि
टाळ्या म्हणजे आपला हे ना मधमाशीचा पोळा मोठा.
हा हा.
हा हा, तो काय झाला, अं, घुरा बांधली आणि गेलं.
हा,
आणि तो सानावर वारा तिकडना, तो टाल्या अं, पेटवून चावरा पा टाल्या होता.
ए
जाऊन या जा पटकन, बारा वाजतील.
तो तिथनं तीन काय केलं माहिती काय, तो वड चालला वड.
तिकडे सांगितलं.
सानेवरचा.
हा, पुरा खांदी बिंदी चढल्या, कुणी काढला कुणी काढला, लक्ष्मण खाड्यानं आग लावला.
हा. नाही, सकाळ सकाळी जाऊन बघतात ते वड जमिनीतच खाली पडला.
हा, लक्ष्मण खाड्यानं आग लावला, टाल्या काढला तो.
मग बाबांनी बाबांनी हे ना.
हा, ह्याच्या बाबा.
हा हा हा. ही एकटी
हा,
हा, तो ह्यांनी मग काय केली माहिती आहे, बॉम्ब मारली.
बोंब मारली.
बॉम्ब मारल्यावर देवस्थान इथं आला.
इथं देवस्थान आला ना तो काय केलं फिट नाही.
तीन तीनदा माझ्या वडिलांनी फेडला कालीपाट देऊन, कालीपाटीवर.
तो वड लावली ना त्यांनी ह्यान स्वतः नेऊन वड लावली तो बसला.
आपल्या सानेचा.
हा
हा, आणि माझे वडील आणि मी
हा,
पहिल्यापासून जाऊया
ते माझ्या वडिलांची आणि तुझ्या आजोबाची. अरे एकदम शांत, गरीबात गरीब कोण शिर्के वडील फक्त जाऊ शिर्के, आणि माझ्या समाजात फक्त लक्ष्मण खाडे, अशी सगळी दुल्ली.
जोडी.
मग आपल्या इथं वरती शेती करायची तेव्हा बाबा हे घेऊन जायचे, नांगर घेऊन जायचे ना?
हो.
तर
हा
अरे तीन वर्षे मी एक बैल तुझ्या आजोबाला मी दिला होता, कारण मला जोड करायचा होता ना, तेवढी आमची ऐपत नव्हती. तांबडा हा
हो
हा कळलं त्याला बाबांनी दोन तीन
बा काय आहे
सात वर्षे त्यांना पायथान कालडीतनं आणून आणायचा. मग आमचा डाळा झाला ना
हा, एक एक बैल खाली ना, एक बैल वर ना.
घोंगडी,
हा,
एक गावठी, एक घाटी.
का डॉक्टरचे गेलं ना सांगतो काय मला म्हणतो माझा नाईलाज झाला. नांगराय मग मी आपलं दिसतोय म्हणून दिसतोय रे, पण ते काय करणार.
ही आहे ना ती तिची पाटाली.
किती आहेत बकऱ्या ह्या? एवढेच आहे ना?
हो,
तर ते एक काम करायचं तर साठी का नाही बनवलीस?
साठी बनवतो पावसाळी, आणि आता उन्हाळी काढून टाकतो, लेण्याचा बुका होतो
हं. हं. आता
हा बाबांचा वाडा आहे, गाय आणि तिचा वासरू.
फिरून फिरून.
हा बैल कोणाचा आहे?
हा ती राणी आहे, ही इंद्रायणी आणि ती राणी.
बैल गाय आहे काय? हे इंद्रायणी आणि ती राणी.
हा
आणि ह्याचा इकडे पेंडी ठेवली ना बाबांनी.
मग ह्या बांधतोस कुठे हे पेट इथं भरलीस तू
अरे इतकी पाहिजे का भाऊ. हा काय हा काय गुरांचा वाडा नव, हे इकडे बकऱ्या आणि हे इकडे नाकडा.
ह्याच्यात तर हं. मग मग गाई कुठं बांधतो
मग गाय कुठे बांधताव?
मग सांगतो काय, मला फळी बांधायची आहे
मग आता कुठे बांधताव? अशीच बाहेर असतात
नाही, आज बांधतो.
ते बोलताय.
रात्रीची?
मी जेव्हा कामाला होतो, हमाली करत होतो, पन्नास हजार रुपये ह्या जागेत ठोकलेत, साग, आंबा आणि काजू.
हम्म. आता पण त्याचा फायदा आला.
यावर्षी चाळीस हजार रुपये घेतले, चाळीस हजार.
<laughs> काजू देऊन, काजू विकून.
हो,
किती काजूचे झाड असतील इथं? चाळीस पन्नास,
इथं एकशे पाच आहेत.
एकशे पाच. बारकी बारकी सगळी.
अशी हा अशी एकूण अडीचशे.
ओके, म्हणजे काजू देणारे एकशे पाच आहेत आणि टोटल एक अडीचशे.
कुठं दिसते काजू म्हातारी
ह्या ह्या वर्षी ह्या धरले नाही,
पण ह्याला मोहर आला, काळवंडला काय?
कालवणला चुकला तो.
काजू दिसत नाही मला, नुसतं फिरायला बोलायचं.
हे काय
इथून खाली ना, इथून खाली आपलं दोणवली गाव.
हो
दोणवली हा पटवण्याचा परा या साईडून. पण मागच्या वेळेस एका व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, आम्ही इकडे आलो होतो पाण्याच्या ठिकाणी. काल बाबांनी काढून ठेवलेल्या काजवा भरपूरशा, आम्ही येणार म्हणून.
यायचा माझ्याकडे तुम्हाला ना
आणि आता परत मी आलो म्हणून थोड्याशा बघतायत कमी पडते म्हणून.
काजूच नाही.
आता भरपूर काजू संपलेत काढून आणि आता आधीमध्ये जिथे जे जून आहेत त्या काढतायत म्हणून वेळ लागतो. आता इथं काजू
काजू
आता ह्यात पिशवीत.
घेत नाही ना मग दुसरी दे.
माहिती
बांध तो बारका तो काय तो बांध बारका
आणि ठेवलेलं आहे.
दाबून काय ना हलून घेऊ नको. दाबून तिकडं.
बदत नाही होती
अरे
हे कोणी काढलं नाही, हे सुतार पक्षीने काढलं नाहीत काय होल?
हो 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 हो
हे नारळ आहेत ना चांगले, पाणी असतो का नारळात या?
जाऊ दे.
आता काय माहिती आता बारीक बारीक पाय आहेत त्या.
राजा
पहिले
अगरबत्ती धंदा करीत नाही. अगरबत्ती
करतो पण ते कोणा तर तिकडच गिराक बघा, आम्हीच बघतो गिराक.
चला चला चला.
बकऱ्यांना गिराक नाही.
तुम्ही डॉक्टरी करा.
चालू आहे माझा. आता काल आलाय ना, आता महिनाभर गोळ्या बिळ्या संपल्या, परत कामाचा मला.
तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा पूर्ण व्हिडिओ? व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले पूर्ण बाबांची, बाबा सगळे स्टोरी सांगत होते त्यांच्या टायमाची, आणि आत्तासुद्धा त्यांची जी मैत्री आहे रामाबाबा आणि बारक्या बाबा बारकू बाबा त्यांची मैत्री आम्हाला तिथे आता जबरदस्तीन भाकरी काय सांगितली. आम्ही भाकरी खाणार नव्हतो कारण का आम्हाला उशीर पण होत होता आणि बाबांच्या म्हशीसुद्धा वाड्यात यायचा टाईम झाला होता. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी जायच्या आधी आपण इथे गोटणीवरती पवारवाडी आणि बामणेवाडीमधली ही जागा गोटणीवरती, इथे बाराही महिने एवढं पाणी असतं. आता उन्हाळ्यातसुद्धा एवढं पाणी आहे, तर पावसाळ्यात पूर्ण हा जो गॅप वगैरे आहे, सगळ्यातनं पाणी येत असतं. आता पावसाळ्यात सुद्धा इथे, सॉरी उन्हाळ्यात पाणी आहे. आणि जेव्हा पाणी येत नाही बामणेवाडीत वगैरे किंवा पाण्याची टंचाई असते तेव्हा पाणी न्यायला, कपडे धुवायला एकदम pure natural source in summer season. बाराही महिने या ठिकाणी पाणी असतं. आता जेवढं पाणी आहे ते उन्हाळ्यासाठी जर पाणी नसेल तर भरपूर आहे. इकडून बामणेवाडीतून मी आलो आणि हे जे आहे एक ब्राह्मण काका आहेत, त्यांचं घर आहे. सध्या इथं कोण नाही. चला आपण जाऊया घरी, उशीर झाला आहे. साडेबारा पावणे एक वाजलेत, सॉरी सव्वा एक वाजलेत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.